हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक balcony garden तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे पंचवीस डिसेंबर आणि पंचवीस डिसेंबरलाच बरोबर आपल्या ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. आणि म्हणून आज मी असं ठरवलं की आज आपण कोणतंही झाड लावायचं नाही किंवा कोणतंही फर्टिलायझर आपण इथे शेअर करायचं नाही. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझा ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनची जर्नी किंवा प्रवास म्हणजे कसा सुरू झाला. मला मुळातच आधी गार्डनची किंवा झाडं लावण्याची आवड कशी सुरू म्हणजे निर्माण झाली, तर हे सगळंच मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपलं ऑर्गॅनिक balcony garden हे चॅनल मॉनिटाईज झालं की नाही तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला माझी जर्नी पूर्णपणे ऐकायला आणि बघायला मिळेल. आणि ती तुम्हाला कशी वाटली तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. झाडं लावणे हे खरं तर जागा सगळ्यांकडेच असली तरी सुद्धा प्रत्येकाला झाडं लावण्याची आवड असते असं नाही. आता आता म्हणजे अवेअरनेस येतो लोकांच्या मध्ये, पण तरी सुद्धा बऱ्याच मी बाल्कनी अशा बघते की त्या रिकाम्याच असतात, म्हणजे तिथे एकही कुंडी दिसत नाही. मला मात्र सुरुवातीपासून म्हणजे लहानपणापासूनच आवड आहे. मला असं आठवतं की मी ना मला वाटतं आठवीला असेल तर त्यावेळेला मी माझ्या मैत्रिणीकडून एक गुलाबाचं फांदी घेतली होती आणि ती फांदी मी अगदी छोट्याशा पॉटमध्ये लावलेली होती. अगदी तो डबा होता कसला तरी, कशाचा तरी रिकामा डबा होता आणि त्या डब्यामध्ये मी लावलेली होती. आणि ते एवढं छान ग्रोथ झालेली होती त्याची की त्याला फुलं सुद्धा मस्त आलेली होती. आणि ते बघून मी रोज बघायचे, म्हणजे झाड फांदी लावल्यापासून रोज त्याला बघत होते की त्याला कधी एकदा फुलं येतात. पण फायनली त्याला एवढी फुलं आलेली, खूप छान त्याची ग्रोथ झाली होती. आणि त्याच्या आधी म्हणजे खरं तर तिसरी चौथीला असताना मी बटाटे लावलेले होते, जी आमच्या घराच्या बाजूला अशी परसबाग म्हणतात तसं छोटीशी जागा होती, तर तिथे मी बटाटे लावलेले होते. आणि बटाटे मी दर दोन दिवसानंतर त्याला वरती थोडेसे असे फुटून पानं यायला लागले की मी जाऊन ते खणून बघायचे की खाली त्याला बटाटे लागलेत की नाही. म्हणजे तिसरी चौथीला असताना तसं काही एक मला नॉलेज नव्हतं की झाडं लावल्यानंतर त्याला फळं यायला किंवा त्याला खाली बटाटे लागायला दोन तीन महिने तरी जावे लागतात. मी दररोज म्हणजे असं कोणाला घरात न सांगता जायचे आणि ते बटाटे खणून बघायचे, तर त्याला वरती पानं आलेली ती सुद्धा नंतर कोमेजून जायची. म्हणजे त्याला सरळ असं मी रुजून यायलाच देत नव्हते म्हणजे. तर घरी मला नंतर सांगितलं म्हणजे मी की बटाटे त्याला अजून आले नाही आहेत. तर घरात सगळे मला ओरडायला लागले की असं रोज खणून बघितलं तर त्याला बटाटे कसे येणार म्हणून. तर हा मी प्र पहिला अगदी प्रयोग केलेला होता आणि त्यानंतर ना ती आवड माझ्यामध्ये म्हणजे निर्माण झाली. कारण काय की माझी आत्ते तिथे घराच्या जवळच म्हणजे आत्या म्हणजे तिथेच राहते, तर ती ना मिरची, वांगी, कोथिंबीर, मेथी वगैरे ह्या भाज्या दरवर्षी लावायची आणि ते बघून बघून ना म्हणजे मला ते आवडायचं. असं मिरची आणायला वगैरे जायचे ना मी, तर ते मला खूप असं आवडायचं. म्हणजे लहानपणापासून तसं बघत आले मी घराच्या जवळ असं लावलेले. त्याच्यानंतर घेवड्याच्या शेंगा, कारली, भोपळ्याची भाजी वगैरे, आणि त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये आम्हाला असं ऑर्गॅनिक भाज्या खायला मिळायच्या. आणि तेच बघून ना नंतर असं तो बटाट्याचा मी एकदा प्रयोग केला. आणि नंतर गुलाबाचं मी मला वाटते आठवीला असताना माझ्या मैत्रिणीकडून गुलाबाचं एक फांदी आणली होती, गावठी गुलाब होतं ते. आणि ते सुद्धा खूप छान, मात्र अगदी रिकाम्या डब्यामध्ये, कसला तरी रिकामा डबा होता, आता आठवत नाही मला एवढा, पण डब्यामध्ये मी लावलेलं होतं. आणि आमचं कौलाचं जुनं घर आहे, तर त्याच्या तिथे मी असं तो लटकवलेला होता आणि तो खूप छान वेल वाढलेला म्हणजे गुलाबाचा, आणि त्याला फुलं सुद्धा खूप मस्त आलेली होती. म्हणजे सगळेजण म्हणजे सगळ्यांचं येता जाता लक्ष जावं एवढं छान ते वाढलेलं होतं गुलाब म्हणजे. आणि असं ते छान झाल्यानंतर त्याची ग्रोथ चांगली झाल्यानंतर ना मला त्याच्यानंतर आवड निर्माण झाली. मला आणि माझ्या पाठीमागची बहीण होती, तर आम्हाला दोघींनाही आवड होती. त्यानंतर आम्ही ना आठ आठवीला सातवीला वगैरे असेल त्यावेळेला लसूण लावलेला होता घराच्या बाजूला जी जागा होती तिथे, आणि तो लसूण एवढा झालेला आम्हाला की पूर्ण वर्षभर आम्ही वापरला होता म्हणजे. तर एवढा छान लसूण आला होता. नंतर एका वर्षी मला आठवतंय की आम्ही गोंड्याची झाडं लावलेली होती झेंडूची, आणि झेंडूची एवढी झालेली होती की अशी मोठ्या पाटे भरून अशी निघाली होती आणि पूर्ण घराला आम्ही गोंड्याचं तोरण घातलेलं होतं दिवाळीला. म्हणजे एवढं झालेलं. आणि घर तसं रुंदी जेवढी घराची अशी रुंदी आहे ना तर ती जास्त आहे, मला वाटतं पंचवीस तीस फूट वगैरे असेल, तर तेवढ्या घराला पूर्ण असं गोंड्याचं तोरण झालेलं होतं. त्यानंतर असं मैत्रिणींकडून म्हणजे शेवंती वगैरे असं घेऊन ती सुद्धा खूप छान असं यायची. आणि असं करत करतच ती आवड निर्माण झाली. खरं तर आमची शेती आहे, आई आई वडील वगैरे, म्हणजे वडील माझे इथं नव्हते म्हणजे शेती करायला मुंबईला होते, पण आई शेती करून घ्यायची. मला अशी मोठ्या प्रमाणावरती म्हणजे असं शेतात जाऊन खूप असं उन्हात काम करायला आवडत नाही, पण घराजवळची जी छोटीशी बाग किंवा गार्डन किंवा थोडंसं असं परसबाग असते तर ते मला खूपच आवडायचं पहिल्यापासून. आणि नंतर मग लग्न झालं आणि लग्नानंतर शहरात राहायला आलो आणि मग ते झाडं लावायला वगैरे अशी जागाच नाही. म्हणजे जे आता आपण भाड्याने राहत असेल तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशी जागा मिळेल असं नाहीये. आणि मला तर वाटतं मी कितीतरी प्रयत्न केले म्हणजे झाडं लावण्याची, पण ते सक्सेस झाले नाहीत. कारण काय की कुठे कुठे अगदी जागा कमी, तर एखाद्या ठिकाणी काय होतं की जागा जरी असली तरी खाली अशी सावली वगैरे, झाडांची सावली किंवा लहान मुलं वगैरे असं खेळायचे, त्यामुळे आणि आमची मुलं लहान होती त्यामुळे झाडं मोडणं, बॅट बॉलने हे करणं हे खूप प्रकार व्हायचे. आणि ह्या ह्याच्यामध्ये मी खूप झाडं म्हणजे माझ्याकडून मेलेली आहेत. नंतर मग काय काय ठिकाणी तर अजिबातच जागा नव्हती, त्यामुळे म्हणजे अगदी जीव माझा खूप हे व्हायचा, म्हणजे खालीवर व्हायचा की झाडं लावायला. कोणाकडे अशी झाडं बघितली की मलाही खूप म्हणजे इच्छा व्हायची. आणि खूप मी कलम विकत आणलेले आहेत. त्यात करून विशेष करून गुलाब, गुलाबावरती माझं खूप असं प्रेम आहे. पहिल्यापासून मला गुलाब लावण्याची आवड आहे आणि त्यामुळे गुलाबाची कलमं तर खूपच म्हणजे मेलेली आहेत. गावठी गुलाब वगैरे जगतात पण कलमांची तेवढी जगत नाहीत. त्याला ऊन असेल म्हणजे एन्व्हायरमेंट चांगलं असेल तरच ती वाढतात झाडं, चांगली होतात. पण मला आवड आहे तर मी मेली काय परत परत आणून लावली होती, कारण तशी ते वातावरणच नव्हतं त्याला किंवा जागाही नव्हती, खूप कमी जागा होती. आणि मग नंतर आता आम्ही इथे राहायला आलो तर मी म्हणजे स्वतःच घेण्यापूर्वीच मी असं ठरवलेलं की आपल्याला थोडीशी तरी झाडं लावण्यासाठी जागा हवी, असंच अशाच ठिकाणी आपण फ्लॅट बघायचा. आणि त्यानंतर मग हा फ्लॅट बघितला तर इथे थोडी बाल्कनी होती आणि हे बघून पहिला माझ्या डोक्यात विचार आला तो म्हणजे मला इथे झाडं लावता येणार आणि इथे कोणाचंही बंधन नसणार आहे. म्हणजे भाड्याने असल्यानंतर घर मालकांची बंधनं असतात, म्हणजे की इथे लावू नका, हे करू नका, ते करू नका असं. आता हे आपलं स्वतःच असल्यानंतर आपल्याला कोणतंही म्हणजे बंधन नाही. आणि हा विचारच आधी मला विचारानेच मला हा फ्लॅट आवडला आणि मग आम्ही हा फ्लॅट घेतला. तर सुरुवातीला घरात सगळ्यांचं मत होतं की नको, म्हणजे छान आहे, म्हणजे अशीच मोकळी बाल्कनी ठेवूया वगैरे. तर मग मी नंतर त्याला ग्रिल बसवून घेतलं आणि मग इथे झाडं लावण्याचं पुन्हा पहिल्यापासून सुरुवात झाली. कारण मध्ये बराच गॅप पडलेला, म्हणजे लावत होते पण आता दुसऱ्याच्या जागेमध्ये किती लावणार झाडं ना, एक दोन तीन चार अशी फक्त झाडं होती म्हणजे माझ्याकडे. आणि मग आता इथे स्वतःची जागा थोडीशी मिळाल्यानंतर की मला ती पुन्हा आवड निर्माण झाली, म्हणजे आवड होतीच पण पुन्हा मी सुरुवात केली झाडं लावण्यासाठी. आणि त्यामधून त्या आवडीतून आत्ता जे गार्डन मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून जी झाडं दाखवते तर ती त्यांची निर्मिती झाली किंवा ते तयार झालेली आहेत. पंचवीस डिसेंबरला मी पहिलं जे लावायला सुरुवात केली तर ते म्हणजे गुलाब. गुलाबाचीच कलम मी आणले होते आणि गुलाबाच्या झाडांपासूनच मी लावायला सुरुवात केली. कारण तुम्हाला या अगोदर पण मी म्हटलं की गुलाबाची मला पहिल्यापासूनच तशी आवड आहे. ही माझी म्हणजे ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनची जर्नी आहे की आपल्याकडे आणि प्रत्येकाकडे म्हणजे एक कमी जागा जरी असली तरी चार जरी कुंड्या असल्या तरी सुद्धा खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं, मनाला समाधान वाटतं. आणि गार्डनमध्ये काम करताना मला एवढं म्हणजे बरं वाटतं की मी सगळं विसरून जाते. म्हणजे ताण तणाव किंवा घरात आणखी काय काम आहे हे सुद्धा मी विसरते आणि पूर्ण दिवसच्या दिवस मी त्या झाडांच्या पाठी असते आत्ता सुद्धा. तर एवढी मला म्हणजे अशी झाडांची पहिल्यापासूनच आवड आहे आणि त्यामधूनच ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनची म्हणजे मी सुरुवात केली. म्हणजे मला असं वाटलं की आता आपल्याकडे जागा पण आहे स्वतःची, ते इथे आपण झाडं लावू शकतो. आणि जर आपण म्हणजे मी जे झाडं लावणार म्हणजे प्रत्येकालाच असे जे मला प्रॉब्लेम फेस करावे लागले एवढ्या वर्षात, म्हणजे झाडं खूप मरणं, म्हणजे त्याला ऊन किती हवं आहे काय, हे एन्व्हायरमेंट न मिळाल्यामुळे बरीचशी झाडं मरणं, तर असे बऱ्याच जणांना शहरामध्ये हे प्रॉब्लेम्स येत असणार, तर त्यांना आपण थोडंसं गाईड ही करू शकतो आपल्या झाडं वाढवण्याबरोबर, त्यांनाही मदत होईल. आणि म्हणून मी दोन वर्षापूर्वी जे दोन हजार तेवीसला सुरुवात केली, दोन हजार तेवीसच्या डिसेंबरला, दोन हजार चोवीस डिसेंबरला एक वर्ष झालं आणि दोन हजार पंचवीसला आज बरोबर दोन वर्ष झाले. आणि आत्ता माझ्याकडे जवळजवळ चाळीस तीस चाळीस तरी झाडं गार्डनमध्ये आहेत. तर अजूनही झाडं काय मरत नाहीत असं नाहीये. आता वातावरणामध्ये चेंज झाला की झाडांचं म्हणजे झाडं मरतात आणि कलमाची जी झाडं असतात तर ती त्याची तर ग्रोथवरती जरा परिणाम होतोच तसा, कारण इथे सुद्धा थोडासा उन्हाचा प्रॉब्लेमच आहे. म्हणजे पूर्ण दिवसभर असं ऊन येत नाही, कमी येतं. म्हणजे ज्या झाडा ज्या साईडला ऊन येतं तर तिकडे मी ऊन ज्यांना आवश्यक आहे तर तशी झाडं ठेवलेली आहेत. ज्या साईडला कमी ऊन येतं तर तिकडे ज्या झाडांना उन्हाची कमी गरज आहे तर अशी झाडं ठेवलेली आहेत. तर अशा प्रकारे आपला ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनचा प्रवास सुरू झाला. आणि आत्ता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आता म्हणजे सबस्क्रायबर्स तर एक हजारच्या पुढे झाले तर चॅनल मॉनिटाईज झाला की नाही, तर हो, सबस्क्रायबर्स एक हजार झाले की लगेचच चॅनल मॉनिटाईज होतो असं नाही. तर त्यानंतर मला चार हजार वॉच टाइम करायला खरं तर प्रॉब्लेम आला खूप दिवस. मग चार हजार वॉच टाइम एक त्याच्यामधला माझा व्हिडिओ जे व्हायरल झाला त्याला वाटतं तेहतीस हजार व्ह्यूज आले, तर त्याच्यामध्ये मग सबस्क्रायबर्सही वाढले आणि वॉच टाइम सुद्धा पूर्ण झाला. आणि त्यानंतर एक क्रायटेरिया असतो यूट्यूबचा की तुमचे दहा डॉलर झाले पाहिजेत, तर त्यानंतरच मग तुमचं मॉनिटायझेशनचं प्रक्रिया पूर्ण होते. म्हणजे तर माझं दहा डॉलर आत्ता झालेले आहेत आणि आत्ता चॅनल आपला मॉनिटाईज झालेला आहे. तर मॉनिटाईज झाला म्हणजे अगोदर मी बघितलं मॉनिटायझेशनची जी प्रोसेस आहे तर ती फॉर्म फिलअप केल्यानंतर आपण मॉनिटायझेशनला टाकल्यानंतर आपल्याला कुरिअरनी वगैरे ॲडसेन्सचा पिन येतो. पण आम्हाला काही तो पिन आलाच नाही. आम्ही गेले पंधरा दिवस वाट बघत होतो की कधी येतोय पिन, कधी येतोय पिन. पण नंतर मी बघितलं तर जर आपण म्हणजे आपला फेस आयडेंटिटी वगैरे असं दिलं ना तर लगेचच होतो, म्हणजे त्याला मग पिनची गरज नाही लागत नाही, गरज लागत नाही, ॲटोमॅटिकच आपलं मॉनिटायझेशन कंप्लीट होतं. आणि तसं माझं आता मॉनिटायझेशन कंप्लीट झालेलं आहे. फक्त सबस्क्रायबर्स वाढले म्हणजे आपलं मॉनिटायझेशन म्हणजे झालं असं होत नाही, तर आपल्याला चार हजारचं वॉच टाइम ही कंप्लीट करायला पाहिजे आणि हे दोन्ही झाल्यानंतर सुद्धा आपले व्ह्यूज चांगले आले पाहिजे, तरच आपल्या चॅनलवरती म्हणजे आपल्याला इन्कम सो इन्कम हा सुरू होतो. तर आता जे त्यांचे क्रायटेरिया होते सगळे, तर ते सगळे माझे कंप्लीट झालेले आहेत आणि आता यानंतर आपला इन्कम हा सुरू होईल आणि तेही पुन्हा शंभर डॉलर झाल्याशिवाय आपल्याला ते पेमेंट मिळत नाही. तर अजून तरी मी टेन डॉलर म्हणजे दहा डॉलर एवढे माझे कंप्लीट झाले आणि त्यांचं संपूर्ण म्हणजे त्यांचा क्रायटेरिया फक्त पूर्ण केलेला आहे. तर बघूया, तुमचा जर रिस्पॉन्स चांगला राहिला तर मग आपले होतील लवकरच शंभर डॉलर सुद्धा पूर्ण होतील आणि फर्स्ट पेमेंट सुद्धा मिळेल. तर या पूर्ण ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनच्या पूर्ण जर्नीमध्ये मला माझ्या विद्यार्थ्यांनी, स्टुडंटनी खूप मदत केली. म्हणजे सुरुवातीला त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब केलं आणि हेल्प केली, कारण सुरुवातीच्या काळामध्ये सबस्क्रायबर्सचीच गरज असते, नवीन चॅनल असतो त्यावेळेला, आणि त्यानंतर व्ह्यूजची सुद्धा आपल्याला गरज असते. तर विद्यार्थ्यां तर सगळ्या विद्यार्थ्यांचं किंवा सगळ्या सबस्क्रायबर्सचं, सगळ्या व्ह्युअर्सचं मी पुन्हा तुमचं एकदा म्हणजे पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून खूप खूप आभार मानते की तुम्ही हा सपोर्ट दिलात, त्यामुळे मी म्हणजे मी ॲटलिस्ट मॉनिटाईज तरी झाला माझा चॅनल आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही असाच सपोर्ट द्याल ही माझी अपेक्षा आहे आणि तर तुम्ही अपेक्षा पूर्ण कराल. तर ऑर्गॅनिक balcony garden या चॅनलबरोबरच मी आत्ता नवीन एक व्लॉगिंगचा चॅनलसुद्धा सुरू केलेला आहे आणि त्याचं नाव आहे नव्या वाटा. तर तो सुद्धा ज्यांना व्लॉग बघण्याची आवड असेल तर त्यांनी तो चॅनलसुद्धा बघा, तर त्याची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तो सुद्धा त्याला सुद्धा तुम्ही असाच सपोर्ट करा. सुद्धा छोटी जरी जागा असेल तरी सुद्धा चार तरी कुंड्या लावा, म्हणजे हिरवळ असेल तर आपल्याला खूप मनाला बरं वाटतं, खूप शांतता वाटते. म्हणजे ॲक्च्युली प्रत्येकाची आवड वेगळी असते हे बरोबर आहे, पण निसर्ग किंवा हिरवळ ही कोणाला आवडणार नाही, सगळ्यांना आवडते आणि म्हणून पण ते आपण लावल्याशिवाय होणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. सुरुवातीला असफल होतो आपण, म्हणजे सफलता लगेच मिळते असं नाहीये. बऱ्याच वेळेला झाडांना खूप प्रॉब्लेम येतो, कीड लागते, झाडं मरतात, वातावरणाचे चेंज म्हणजे जे बदलतं वातावरण आहे त्याच्यामुळे मरतात. काही वेळेला आपल्या चुका होतात, जरी आपल्याला माहिती असलं तरी सुद्धा आपण बऱ्याच मिस्टेक करतो, त्यामुळे सुद्धा मरतात. कधी खत कमी जास्त झालं तर त्याचाही परिणाम होतो झाडांच्या वरती. पण जर आपण हे सातत्य ठेवलं तर मात्र एक दिवस आपल्याला यश हे नक्की येतं आणि आपलं गार्डन हे खूप असं छान आणि हिरवंगार व्हायला वेळ लागणार नाही. आता हे बघा स्नेक प्लांट एक एकच फक्त लावलेला होता मी फांदी, तर आता किती छान त्याची वाढ झालेली आहे. त्यानंतर हे बघा अरेका पाम, अरेका पामचं मी झाड आणलेलं तर ते फक्त सिंगल होतं, एका फांदीवरती, त्याला सुद्धा भरपूर कीड लागलेली होती. तर आता ते छान झालेलं आहे. एकाचे मी दोन करून लावले आणि दोन दोन्हींची ग्रोथ ही चांगली झाली आहे. हे आता मी इथे एकच ठेवलेलं आहे. तर तुम्ही वरचेवर बघितलं असेल आपल्याकडे जास्वंद आहे, गुलाब आहे, हा म्हणजे जी शोची झाडं म्हणजे इंडोर सुद्धा प्लांट्स आहेत, आउटडोअर प्लांट आहेत आणि खूप छान त्याची ग्रोथ झालेली आहे. अजूनही मी झाडं लावते नवीन नवीन, पण काय जागा आता इथे सुद्धा जरी बाल्कनी असली तरी ग्रिलवरती सगळे मी कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्यामुळे इथे थोडंसं लिमिटेशन येतच की झाडं ठेवायला. आणि ऊन कमी असेल तर मग खूप झाडं वाढवून उपयोग नाही आहे, पण आहे तीच कशी मेंटेन करायचे याचकडे मी थोडंसं लक्ष देते. कमी जरी झाडं असली तरी सुद्धा ती चांगली आणि हिरवीगार अशी राहिली पाहिजेत किंवा त्यांना फुलं चांगली आली पाहिजेत. एवढ्याशा जागेतच मी भाज्याही लावते, त्यानंतर फुलांची झाडं सुद्धा लावते. आता मी म्हणजे त्याच्यामध्ये हळद लावली आहे भाज्यामध्ये, लसूण सुद्धा आता लावलेला आहे, जास्वंद आहे, गुलाब आहे, हे हे स्नेक प्लांट आहे, अरेका पामचं प्लांट आहे, कलौंचीचं प्लांट आहे, नंतर मुळ्याची भाजी आता लावलेली आहे, कारले लावलेले आहेत, भोपळे भोपळे सुद्धा लावून झाले आणि त्याला छान भोपळ्याची भाजी सुद्धा मी काढली. ऑइल स्पाइसचं झाड आहे, त्यानंतर अन्नपूर्णा आहे आपल्याकडे. असे भरपूर तशी म्हटलं तर झाडं एवढ्या जागेत सुद्धा मी लावलेली आहेत आणि त्यांची छान अशी ग्रोथ झालेली आहे. तर तुमच्याकडे जागा आहे का आणि तुम्ही कोणती कोणती झाडं तुमच्याकडे लावलेली आहेत तर तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ किंवा तुम्हाला माझी गार्डनची जर्नी कशी वाटली तर तेही मला अवश्य सांगा. Thank you, thank you so much.